बाजीराम मंदिर, माती गणपती, गुपचूप गणपती, गुंडाचा गणपती, बिजवर विष्णू, खुड्या मुरलीधर. आता या पुढं काय आम्ही सांगू?
जसं की आत्ता दादांनी सांगितलं की आपले पुणे हे देवांच्या अनोख्या नावांसाठी प्रसिद्ध आहे. त्यातलंच एक नाव म्हणजे गुपचूप गणपती. चिंचवड गावचे श्री रामचंद्र विष्णू गुपचूप यांनी हे मंदिर बांधलं, म्हणून आपसुकच या मंदिराला गुपचूप गणपती हे नाव पडलं. शमीच्या झाडाजवळ गणेशाची उपासना केली तर ती खूप फलदायक ठरते असे म्हणतात. पूर्वी या मंदिरात शमीचे झाड होते, तो आता वठला असून गणेश मूर्तीच्या बरोबर मागच्या बाजूस एक प्रदक्षिणा मार्ग आहे. या गणपतीची अनोखी गोष्ट म्हणजे गुळ पाण्याचा नैवेद्य. असं म्हणतात की या गणपतीला आवर्जून गुळ पाण्याचा नैवेद्य तसेच नवस केला जातो. वाडवडील सांगतात, लोकमान्य टिळक हे ज्यावेळेस ताई महाराज खटल्यात अडकले होते त्यावेळेस त्यांनी या गणपतीला गुळ पाण्याचा नवस मागितला होता आणि त्यानंतरून ज्यावेळेस ते या खटल्यातून बाहेर आले त्यावेळेस त्यांनी हा नवस पूर्ती करण्यासाठी त्यांनी या मंदिरात आले होते आणि तसेच लोकमान्य टिळकांचे या मंदिरात येणे जाणे होते असे आपल्याला उल्लेख सापडतात.